नमस्कार, Havaman Andaj YouTube चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यातील सध्याची परिस्थिती पाहायला गेलं तर कमी दाबाच्या प्रभावामुळे काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सुरू आहे व सध्या स्थितीला राज्यातील काही भाग असे देखील आहेत की त्या ठिकाणी उघडीप देखील पाहायला मिळत आहे. मात्र शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर देखील पुन्हा पावसाचा जोर काही ठिकाणी पाहायला मिळेल, तर रात्री उशिरा देखील पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात कशी परिस्थिती राहील ते देखील आपण पाहणार आहोत. व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा. त्यातली त्यात कमी दाबा संदर्भात पाहायला गेलं तर कमी दाब हा आपल्याला जबलपूरच्या आसपास पाहायला मिळत आहे, म्हणजे कमी दाब अजून देखील प्रभावशाली आपल्याला पाहायला मिळत आहे. मध्यम ते जोरदार पाऊस देखील राज्याच्या भागात अजून देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. सर्व अपडेट आता आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये. त्यासाठी फक्त तुम्हाला सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. एकाच व्हिडिओत तुम्हाला सर्व जिल्ह्याचे अपडेट पाहायला मिळेल. त्यासाठी हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून इतर व्हिडिओ देखील तुम्हाला जास्त पाहण्याची गरज पडणार नाहीये. तर सर्वात आधी जर पाहायला गेलं तर इकडे कमी दाब हा महाराष्ट्रापासून खूप दूर अंतरावर सध्या स्थितीला आपल्याला जाईल आज असा अंदाज आहे. मात्र अजून देखील तरी जवळच कमी दाब आहे. जबलपूरच्या आसपास हा कमी दाब आपल्याला दिसून येत आहे. त्यातली त्या सध्या स्थितीला ढगांची स्थिती पाहायला गेलं तर आपल्याला पाऊस देणारे हे ढग सध्या स्थितीला नागपूरच्या उत्तरेकडील भागात पाहायला मिळत आहेत. त्यातली त्यात आर्वी कोंडली या भागात तयार होतानाच पाहायला मिळत आहे. या ठिकाणी पुढील काही तासात वातावरण चांगलं सक्रिय होईल, कारण की सध्या स्थितीला पाहू शकता आपल्याला खूप ढगाळलेलं वातावरण इकडे आर्वी कोंडली वरुडचा भाग असेल, अचलपूर अकोटचा काही भाग असेल या भागात पाहायला मिळत आहे. तसेच इकडे भंडारा गोंदियाच्या भागात, उमरेड देसाईगंजच्या भागात देखील, वर्धाच्या उत्तरेकडील भागात खूप असं ढगाळलेलं वातावरण आहे. काही ठिकाणी रिमझिम पावसाच्या सरी देखील पाहायला मिळत असतील. तसेच इकडे खामगाव, अकोला, कारंजा, यवतमाळचा भाग असेल या पट्ट्यात देखील ढगाळ वातावरण आहे. तसेच मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यात सर्वदूर ढगाळ वातावरण नाही, हलकसं ढगाळलेली स्थिती आपल्याला आहे. त्यातली त्यात बऱ्याच ठिकाणी आकाश मोकळं देखील पाहायला मिळत आहे. केज, बीड, जामखेड, बार्शी, पेठ, लातूरच्या भागात थोडीशी ढगाळलेली परिस्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. तर उर्वरित राहिलेल्या भागात माजलगाव, परळी, अहमदपूर या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण आहे. सूर्यप्रकाश असा आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र मोठा वातावरणात बदल होऊन राज्यात आपल्याला दुपारनंतर चांगला पाऊस पाहायला मिळू शकतो, कारण की गरमीची लेवल वाढल्यामुळे स्थानिक वातावरणाचा प्रभाव देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आता हा पाऊस कोणत्या ठिकाणी प्रभाव टाकेल ते आपण पाहूयात. सर्वात आधी जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला सिस्टमनुसार कोणत्याच भागात पावसाळी वातावरण नाहीये. मात्र मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस देणारा कमी दाब आपल्याला सागर, दमोह, कटनी, जबलपूरच्या आसपास पाहायला मिळत आहे. मध्यम ते काही भागात मुसळधार पाऊस आपल्याला या कमी दाबामुळे या भागात पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात हा कमी दाब जर पाहायला गेलं तर रात्रीच्या वेळी या कमी दाबाने नागपूर, गोंदियामध्ये चांगला प्रभाव टाकलेला होता. वरुड तसेच उमरेड, भंडारा असेल, देसाईगंजच्या भागात देखील मुसळधार पाऊस दिलेला होता. तर आजची परिस्थिती पाहायला गेलं तर आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होईल तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण पाहायला मिळेल. परंतु सर्व दूर जरी नाही पडला तरी बऱ्यापैकी भागात स्थानिक वातावरण निर्माण होणार आहे. त्यातली त्यात आता सुरुवात आपण कोकणाकडून करूयात. कोकणाचा विचार केला तर कोकणामध्ये इकडे वलसाड, पालघरचा भाग असेल, मुंबई असेल, दापोली, रत्नागिरी या भागामध्ये सिंधुदुर्गचा भाग असेल, या पट्ट्याचा विचार केला तर आपल्याला हलकं पावसाळी वातावरण काही ठिकाणी मध्यम पावसाच्या सरी राहतील. रिमझिम स्वरूपाचा पाऊस आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळेल असा अंदाज कोकण किनारपट्टीला सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. तसंच आता अलीकडे इकडे पश्चिम महाराष्ट्राकडे आलं तर इकडे पाहू शकता अकलूजचा भाग असेल, तसेच इकडे अहिल्यादेवीनगरचा भाग असेल, पुणे साताऱ्याचा भाग असेल, या पट्ट्यात देखील आपल्याला स्थानिक वातावरण तर काही ठिकाणी हलक्या पावसाचं वातावरण पाहायला मिळणार आहे. मध्यम पाऊस काही ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तर स्थानिक वातावरण हे अकलूज, सोलापूरच्या उत्तरेकडील भागात, लातूर, बीड, धाराशिव, इकडे परभणीचा काही भाग असेल, या ठिकाणी अहिल्यादेवीनगरचा भाग आहे, पुणेचा काही भाग असेल, साताराचा, या ठिकाणी स्थानिक वातावरणाचा आपल्याला प्रभाव पाहायला मिळेल. काही ठिकाणी मध्यम पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच जेजुरी, बारामती, दौंड, करमाळा, बार्शी, तुळजापूर, पेठचा भाग आहे, या पट्ट्यात देखील आपल्याला स्थानिक वातावरण पाहायला मिळणार आहे. केज, कळंब, चौसाळा, बीड, कडा, राळेगाव, पाथर्डी, गेवराई, माजलगाव, अहिल्यादेवीनगर, घोडेगाव, राहुरीचा भाग असेल, या ठिकाणी अलकोटी, शिरूरच्या भागापर्यंत स्थानिक वातावरण चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळेल. आता उत्तरेकडे जाऊया, तिकडे पाहू शकता नाशिक असेल, इगतपुरीचा भाग असेल, या भागाचा जर विचार केला तर आपल्याला या ठिकाणी देखील मध्यम स्वरूपाचं पावसाळी वातावरण पाहायला मिळेल. काही ठिकाणी उघडीप राहील. तसेच त्र्यंबक, इगतपुरी, राजूर, संगमनेर, श्रीरामपूर, कोपरगाव, वैजापूरचा भाग असेल, या पट्ट्याचा जर विचार केला तर या ठिकाणी देखील आपल्याला स्थानिक वातावरण पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी मध्यम पाऊस तर काही ठिकाणी दहा ते पंधरा मिनिटांसाठी पावसाच्या जोरदार अशा सरी आपल्याला पाहायला मिळतील. तसेच शेतकरी मित्रांनो, आता पावसात वाढ होणारी तारीख देखील तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या भागात पाऊस झालेला आहे का नाही ते देखील कळवू शकता. उघडीप जरी असेल तर नक्की कळवू शकता. तसंच इकडे पाहू शकता आता मध्यम ते जोरदार काही ठिकाणी मुसळधार पाऊस होणारे तालुके आता मी सांगत आहे. त्यामध्ये पहिला तालुका आहे मालेगावचा उत्तरेकडील भाग, होरपडा, पाचोरा, चाळीसगावचा उत्तरेकडील भाग, जामनेर या भागात मध्यम ते जोरदार पाऊस राहील. तसेच याच्यापेक्षा जास्त पाऊस आपल्याला पाहायला मिळणारा भाग आहे जळगाव, भुसावळ, एरंडोलचा भाग असेल, होरपडाचा उत्तरेकडील भाग, साक्रीचा भाग असेल, धुळेचा भाग असेल, पारोळा या ठिकाणी आपल्याला मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार व यापेक्षा अधिक पाऊस जर पाहायला गेलं तर धुळेच्या उत्तरेकडील भाग, अमळनेर, तसेच या ठिकाणी चोपडा, शिरूरचा काही भाग आहे, चिमटण्याचा भाग असेल, या ठिकाणी मध्यम ते मुसळधार, काही ठिकाणी अतिशय मुसळधार पावसाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतं. तीव्र सरी पावसाच्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. तसेच इकडे शहादा, नंदुरबार जोरदार असा पाऊस पाहायला मिळणार आहे. नवापूर असेल या ठिकाणी चांगली जोरदार हजेरी, तालोडा, शहादाचा बराच भाग राहील. या ठिकाणी मध्यम ते मुसळधार वायऱ्याच्या भागापर्यंत अशी शक्यता पाहायला मिळत आहे. तीव्र सरी पावसाच्या आपल्याला या भागात पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये समावेश अजून होणार आहे काही जिल्हे आहेत. मलकापूर, जळगाव जामोद, तेल्हारा, अकोटचा भाग आहे, इकडे पाहू शकता. रावेरचा भाग असेल, दर्यापूरचा भाग असेल, या पट्ट्यात देखील असं वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार असं पावसाळी वातावरण पाहायला मिळेल. मात्र हे लक्षात घ्या की हे पावसाळी वातावरण प्रभाव टाकेल असं नाहीये. काही ठिकाणी थोडा वेळ लागेल दुपारनंतर, तर काही ठिकाणी रात्री उशिरा पाहायला मिळेल. परंतु एक काळजी घ्या, कारण की विजांच्या कडकडाटासह पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. विजांचा कडकडाट जास्त पाहायला मिळणारा भाग म्हणजे जळगाव, धुळे, पारोळा, साक्री, शिरपूर, नंदुरबार, नवापूर तसेच बुरहानपूरचा भाग असेल, अकोटपर्यंत ही स्थिती आपल्याला पाहायला मिळू शकते. विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी वाऱ्यांच्या प्रभावासह मध्यम ते मुसळधार पावसाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता पुढे पाहू शकता इकडे आर्वी, वर्धा, कोंडली, नागपूर, भंडाऱ्याचा भाग असेल, गोंदियाचा भाग असेल, विजांच्या कडकडाटासह मध्यम ते काही ठिकाणी तुफान पावसाची हजेरी लागणार आहे. गोंदिया घोटीचा देखील बराच भाग यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तर देसाईगंजच्या उत्तरेकडील भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो असा अंदाज सध्या स्थितीला दिसून येत आहे. तर आता उर्वरित राहिलेला भागाचा अंदाज घेऊयात. चंद्रपूर, आदिलाबाद, पुसद, नांदेड, लोणार, उमरखेड, हिंगोली, जिंतूर, परभणी, निर्मलचा भाग असेल, देगलूरचा काही भाग असेल, चंद्रपूरचा बराच भाग असेल, या ठिकाणचा विचार केला तर या ठिकाणी मध्यम स्वरूपाचं वातावरण दुपारनंतर किंवा रात्री उशिरा स्थानिक स्वरूपात मोजक्याच ठिकाणी पाहायला मिळणार आहे. सर्वदूर जोरदार पाऊस होणार नाहीये अशी शक्यता आपल्याला इकडे छत्रपती संभाजीनगर, जालना, जिंतूर, हिंगोली, नांदेड, परभणी, पैठण, माजलगाव, परळीच्या उत्तरेकडील भागात तसेच देगलूरच्या काही भागात आपल्याला पाहायला मिळेल. तर थोडासा पावसाळी वातावरण या भागा भागापेक्षा जास्त आपल्याला उदगीर, अहमदपूर, परळी, केज, बीड, जामखेड, कारंजा, दौंड, बारामती, इंदापूर, पंढरपूर, सोलापूरच्या भागात पाहायला मिळेल. धाराशिव असेल या पट्ट्यात देखील व परभणीच्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचं वातावरण तुरळक भागात पाहायला मिळेल. तसंच इकडे विटा, सांगली, जत, कोल्हापूर, निपाणीचा भाग असेल, साताऱ्याचा भाग असेल, या ठिकाणी हलकंसं पावसाळी वातावरण राहील. अन्यथा जास्त जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाहीये. एकंदरीत विचार केला तर विदर्भाच्या पूर्वेकडील व उत्तरेकडील भागात तसेच उत्तर महाराष्ट्रातच आज चांगला प्रभावशाली पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. इतरत्र जास्त जोर राहणार नाहीये. जर तुमच्या भागात काल पाऊस झालेला असेल, विदर्भातील शेतकरी मित्रांनो कळू शकता कोणत्या जिल्ह्यातून व कोणत्या तालुक्यातून तुम्ही व्हिडिओ पाहत आहात ते देखील नक्की कळू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आता पाऊस वाढणारी तारीख तुम्हाला जर सांगायचं झालं तर ती तारीख म्हणजे आता आठवडाभर जर विचार केला तर सर्वदूर पावसाचं वातावरण नाहीये, मात्र पावसाळी वातावरण राहील परंतु सर्वदूर राहणार नाहीये. एकवीस बावीस तारखेपासून हळूहळू पावसाच्या प्रमाणामध्ये वाढ होणार आहे. मात्र हा पाऊस सर्वदूर नसणार आहे हे देखील लक्षात घ्या. हळूहळू वाढ होत जाईल, मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. रोजच्या रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.